नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे karmala येथे आणि एका ऐतिहासिक ठिकाणी. पाहू शकता, हा karmala गावातील भुईकोट किल्ला आहे. आपण हा किल्ला पूर्ण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला आपण आतमध्ये जाणार आहे आणि हा किल्ला दाखवणार आहे. सतराव्या शतकातील राजेराव रंबा रंबाजी निंबाळकर व जानोजीराव निंबाळकर यांच्या करमाळ्यातील वास्तव्य काळातील असलेल्या या भुईकोट किल्ल्याचे काही अवशेष आज पण पाहण्यासारखे आहेत. तर चला मित्रांनो, किल्ला पाहण्यासाठी आपण आतमध्ये जाऊया. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा हे मारुतीचं मंदिर लागतं. हे पहा, हे आहे मारुतीचं मंदिर. ह्या साईडला सुद्धा एक प्रवेशद्वार आहे. पाहू शकता, सतराव्या शतकातील हा किल्ला. हा किल्ला karmala येथे आहे आणि हा किल्ला सुद्धा सोलापूर जिल्ह्यामधील भुईकोट किल्ला म्हणून ओळखला जातो. पाहू शकता, प्राचीन काळातील मूर्ती आहेत तिथे. प्रथम आपण श्री मारुतीरायाचं दर्शन घेऊया आणि संपूर्ण किल्ला पाहूया. मध्यभागी असं मारुतीचं मंदिर हे सुद्धा खूप पौराणिक मंदिर आहे. पाहू शकता, समोर सगळीकडे लाकडी खांब आहेत. पूर्ण लाकडाच्या साह्यानं हे मंदिर बांधलेलं आहे. हे पहा, या खांबावरची डिझाईनच सांगत आहे की हे मंदिर सुद्धा पौराणिक आहे.
गणेश मंदिर आहे.
हे बघा, इथे सुद्धा काही देवांच्या मूर्त्या आहेत. खूप प्राचीन मूर्त्या आहेत. हे सुद्धा सतराव्या शतकातील असाव्यात. हा किल्ल्याचा दुसरा प्रवेशद्वार आहे. चला आपण इथून पण आतमध्ये जाऊयात.
हे पहा, हा दरवाजा पाहू शकता. दरवाजा सुद्धा अजून थोडाफार चांगल्या स्थितीत आहे. हे पहा, हे बघा, ह्या साईडला सुद्धा थोडीशी किल्ल्याची पडझडती झालेली आहे. पाहू शकता हा प्रवेशद्वार. या भुईकोट किल्ल्यामध्ये हे पाहू शकता हा बुरुज आहे आणि या साईडला पूर्ण किल्ल्याची पडझडती झालेली आहे. आणि या किल्ल्यामध्ये सर्वत्र सगळीकडे घरं झालेली आहेत, लोक इथे राहत आहेत. पाहू शकता ह्या साईडचं हे पण बांधकाम बघा, पूर्ण असं नक्षीदार खांब आहेत आणि सतराव्या शतकातील हे पूर्ण बांधकाम आहे. हा छत सुद्धा दगडाच्या साहाय्याने रचला गेलेला आहे. ह्या किल्ल्याभोवती अतिक्रमण पाहता थोडंसं पुरातन संवर्धन विभागाने लक्ष घालणं गरजेचं आहे. असेच ऐतिहासिक ठिकाणे पाहण्यासाठी pandharpur saty darshan YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.